चंद्रभागेवर भांडण. बरं, भांडण चालू होतं, काय कारण होतं भांडणासाठी? काय गोवऱ्यांमुळं. तुम्ही म्हणाल महाराज एवढी दासी संत ज्याकरता कबीर महाराज त्या ठिकाणी आले पंढरपुरामध्ये महत्व ऐकून, आणि ती भांडण करते, आणि ते देखील क्षुल्लक गोवऱ्यांसाठी. काहीच कारण नाही ना, क्षुल्लक गोवऱ्यांकरता. हा, काय कारण आहे का गोवऱ्यांकरता? जाऊ ना, दोन तिला जास्त गेल्या असत्या, फरक काय पडतो? तसं नाही, जमत नाही. काय जनाबाई म्हणते असं जमत नाही फार. बरं, जनाबाईचा अधिकार देखील केवढा मोठा. हा, अहो तुम्ही आम्ही कुणाला शिव्या द्यायला विचार करतो 2-4 वेळा. हा, या जनाबाईने तर देवाला शिव्या दिल्या. एक दासी असताना तो अधिकार केवढा मोठा. जनाबाईचा मला अधिकार सांगायचा आहे. काय अधिकार एवढा मोठा की देवाला जनाबाईने शिव्या दिल्या. हा, तुझी अरे अरे विठ्या मूळ मायेच्या कारट्या. हा, सांगा बरं, असं आपण कोण म्हणू का हो? हा, म्हणणार नाही. शिव्या दिल्या आणि ज्यावेळेस भांडण सोडवायचं कबीर महाराजांना सांगितलं, त्यावेळेस मीच जनाबाई ऐकू, आणि अशी त्यांना आश्चर्य वाटलं. भांडण सोडवा, बाकी पुढचं पुढं बघून घेऊ आपण. मग आता भांडण सोडवायचं कसं? गोवऱ्या एकसारख्या दिसतात. जनाबाई म्हणले सोपं आहे, ज्या गौरीमधून विठ्ठल विठ्ठल ध्वनी येईल ती गौरी माझी. आश्चर्य वाटलं, विठ्ठल विठ्ठल ध्वनी कानाला लावली नाही, ठेवली तिच्या पारड्यात, कानाला लावली नाही, परत 3-4 वेळा असंच केलं, विठ्ठल विठ्ठल ध्वनी नाही. कबीर महाराज म्हणले काही बोलते काही फसवते, आपल्याला वेळ आहे का एवढा, आपण लांबून आलो. ए जणी वेळ आहे ना मला, मी सांगते ना सगळ्या चेक करा. बसले शांत शांत बसले आणि एक एक चेक करायला लागले. आणि हळूहळू नंतर परत 10व्यांदा उचलली, गौरी कानाला लागली. कानाला लावल्याबरोबर त्यामधून ध्वनी आला, विठ्ठल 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 विठ्ठल. आश्चर्य वाटलं कबीर महाराजांना. हा, माझ्या चोखोबारायांच्या हाडामधून हाडं कशी ओळखवावी, त्यासाठी हाडामधून ध्वनी येत होता, विठ्ठल विठ्ठल. काय त्यांची साधना असेल, काय केवढा अधिकार असेल, तसा जनाबाईचा अधिकार. आणि मग कबीर महाराज नतमस्तक झाले आणि सांगितलं की ही सर्वसामान्य जनाबाई नाही, ही सगळ्या संतांची काशी, येतो सब संतांची काशी. कबीर महाराज म्हणतात सगळ्या संतांची काशी. आणि एवढी श्रेष्ठ अधिकार असणारी, जी साक्षात देवाला नमवणारी, देवाला तिच्यासाठी आपलं सर्व काम सोडून यावं लागणारी, एवढा मोठा अधिकार असणारी संत श्रेष्ठ जनाबाई आज तुम्हा आम्हा सर्वांना फार गोड उपदेश करतात की बाबांनो, या मृत्यू लोकामध्ये आपण जनसामान्य म्हणून, सर्वसामान्य जीव म्हणून जन्माला आलेलो आहोत ना, मग आपण या कलियुगामध्ये नेमकं आपण काय कृत्य करावं, इतर काहीही वाचू नये. आलं का लक्षात? काहीही वाचू नये. हा, काहीही वाचू नये, काहीही वाचू नये, परंतु काही वाचल्याशिवाय कारण वाचाल तर, जर वाचाल तर वाचाल. म्हणून काहीही वाचू नये, परंतु काही वाचल्याशिवाय राहूही नये. आणि त्याचबरोबर काहीतरी वाचावं आणि वाचल्यानंतर डोळ्यांनी इतर काही पाहू नये, इतर काही पाहू नये, परंतु काय पाहावं आणि काय पाहिल्याशिवाय राहू नये याचं गोड उत्तर जनाबाईंनी अभंगाच्या प्रथम चरणामध्ये
वाचा ज्ञानेश्वरी, वाचा ज्ञानेश्वरी, वाचा ज्ञानेश्वरी, वाचा ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी, वाचा ज्ञानेश्वरी.
काय गोड आहे हा? अगदी गोड छान वाटतं आहे की नाही? सगळं मोकळं मोकळा आहे. आमच्या संदीप महाराज आज एकदम मोकळं होऊन हे करतात, म्हणजे आपलेच आहे आज काय, आणि ते आनंद आहे आपल्याला, आहे की नाही सगळे. आणि आज आमच्या सुरेश महाराजांची इच्छा पूर्ण झाली. इथं आल्यानंतर मला म्हटले आमची इच्छा होती महाराज, म्हणलं इच्छा कापरेश्वर महाराजांनी पूर्ण केली तुमची. हा <laughs> असो गोड वातावरण आहे, सगळं काही गोड आहे आणि आनंद वाटतो. आणि अशा गोड वातावरणामध्ये जनाबाई आपल्याला म्हणतात, बाबांनो आपण काय करावं, काय गोड शब्द वापरलाय. हा, वाचावी ज्ञानेश्वरी, किती मृदू भाषेमध्ये बाबांनो ज्ञानेश्वरी वाचा, हा ज्ञानेश्वरी वाचा. का ज्ञानेश्वरी वाचा, काय कारण आहे ज्ञानेश्वरी वाचण्याचं, हा का वाचावं ज्ञानेश्वरी? कारण संस्कृत भाषा आपल्याला कळत नव्हती, म्हणून देवाला ज्ञानोबारायांच्या रूपामध्ये यावं लागलं. ज्ञानोबारायांच्या रूपामध्ये येऊन तुम्हा आम्हाला कळावं याकरता साध्या सरळ प्राकृत भाषेमध्ये ग्रंथ निर्माण केला. आणि तो ग्रंथ म्हणजे कुठला आहे? ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी
गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी,
गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी,
गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी,
ब्रह्मानंद हरी प्रगट केली.
ब्रह्मानंद हरी प्रगट, ब्रह्मानंद हरी प्रगट. गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी,
काय गोड आहे. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. गीता हे सोनं आहे, शुद्ध सोनं आहे, शुद्ध सोनं आहे, बरोबर की नाही? म्हणजे सोन्याचं बिस्किट आहे. पण मला सांगा आमच्या माता भगिनी, तुम्हाला सोन्याचं बिस्किट दिल्यानंतर तुम्ही किती खुश व्हाल? भरपूर खुश व्हाल की नाही? सोन्याचं बिस्किट आहे, हा मग सोन्याचं बिस्किट तसंच घरी ठेवणार का? आनंद झाला सोन्याचं, माझ्याकडे अर्धा किलोचं आहे, 1 किलोचं आहे. हा मला सांगा, 1 किलो सोन्याचं बिस्किट आहे, सगळं काही आहे. हा मग किती दिवस तो आनंद पुरणार आहे? जास्तीत जास्त आठवडा, महिना, बरोबर की नाही? आठवडा, महिना, किंवा कुणाला सांगायला की आमच्याकडं असं असं एवढं आहे. पण त्या बिस्किट असून देखील तुमचा जो मनाचा मोठेपणा समाजामध्ये, फार गोड शब्द आहे, आपण जुंदरी भाषेमध्ये आपण वापरतो तो, बरोबर का नाही? समाजामध्ये, लग्न कार्यामध्ये, वाढदिवसामध्ये सगळं सगळं काय करता?
हा, मला सांगा, असे किती किलो किलोचे बिस्किट गळ्यात बांधणार तुम्ही, का हातामध्ये असं त्याचं हे करणार? हा, त्याचं सुख वाटणार का? बिस्किट आहे नाही असं नाही, बिस्किट आहे, सगळं समोर आहे हो, सगळं पंचपक्वान्नाचं ताट समोर आहे, पण इंजेक्शन घ्यावं लागतं इन्शुलिनचं. गत तशीच झाली नाही. हा, सोन्याची बिस्किट आहेत समोर, सगळं काही आहे, पण एवढी बिस्किट असताना त्याचा उपभोग करता येत नाही आम्हाला, ते गळ्यात बांधता येत नाही ना, हातामध्ये काय करता येत, हा, त्याचा काहीच ना कुणाला असं उघडपणे बघा माझी हा लक्ष्मीहार बघा, माझं मंगळसूत्र बघा, हा माझ्या बांगड्या बघा, बरोबर की नाही, माझं ब्रेसलेट बघा, गोड अशी नथ बघा कशी आहे. पण कसं, हा कसं आपली चाळ संस्कृती आहे आणि चाळ संस्कृतीमध्ये दिवाळीच्या वेळेस आमच्या माता भगिनी तर एवढ्या तयार होतात की असं त्यांना असं कधी वाटतं कधी शेजारचीला जाऊन सगळं काही दाखवावं. हा, एवढ्या सगळ्या तयार होतात, सगळं काही होतात, कधी कधी मी असं चाळभर फिरून यावं. हा, बघा बघा कसं काय मला कसं काय केलंय, बोनस झाला आमचं सगळं सगळं काही झालं. हा, बिस्किट असल्यावर एवढं काय करता येईल का हो तुम्हाला? नाही करता येणार हो, नाही करता येणार. मग गीता काय बिस्किट आहे, शुद्ध सोन्याचं बिस्किट आहे, परंतु ते शुद्ध सोन्याचं बिस्किट आपल्याला उपयोगाचं नाही ना, आनंद आहे पण त्याचा उपभोग नाही घेता येत, मग त्याचा उपयोग काय? उपयोग काहीच नाही. जर त्याचा आनंद सुख त्याचं उपभोगता येत नसेल तर अशा सोन्याच्या बिस्किटाचा उपयोग नाही. म्हणून देवाला संतांच्या भूमिकेमध्ये यावं लागलं आणि त्या बिस्किटाला काय, जे बिस्किटाला जे सजवलं गेलं अलंकार, गीता अलंकार, काय अलंकार आहे, नाम ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी काय आहे? त्या सोन्याच्या बिस्किटाचं काय आहे? अलंकार आहे. हा, आणि मग ते अलंकार असे बनल्यामुळे मग आता काय झालं, आपल्याला जसं पाहिजे तसं, जशी डिझाईन पाहिजे त्या प्रकारे मनाप्रकारे आपल्याला डिझाईन, कानातलं वेगळं, गळ्यातलं वेगळं, हातातलं वेगळं, बरोबर का नाही, वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन घालून आपल्याला मिरवता येऊ लागलं अलंकार केल्यामुळे. त्याच प्रकारे अलंकार म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. आणि ह्या ज्ञानेश्वरीचा जर आपण जनाबाई सांगतात त्याप्रमाणे जर आपण वाचन केलं तर परिणाम काय होईल? वाचक आपण जर ज्ञानेश्वरी जर वाचली तर हरीची कृपा होते. कृपा करी हरी तयावरी, देवाची कृपा आपल्यावर होते. या शब्दांमध्ये एवढी ताकद आहे, शब्दांमध्ये एवढी जादू आहे. 2 दिवसापूर्वीच महाराजांनी आपल्याला सांगून गेलं, परमपूज्य परमश्रद्धेय आदरणीय गोविंदजी महाराज केंद्रे यांचं उदाहरण सांगितलं गेलं. हा, काही वाचता लिहिता काही येत नव्हतं, तसं त्यांचं उदाहरण आहे. तसं आळंदीमध्ये आजही तुम्ही अजान वृक्षाच्या इथे पारायणाच्या ठिकाणी गेलात ना, अशी काही काही मंडळी आहेत ज्यांना काही वाचता लिहिता येत नाही, पेपरातलं काही अक्षर कळत नाही, परंतु ज्ञानेश्वरी अस्खलित व्यवस्थित वाचतात, अस्खलित व्यवस्थित वाचतात. का? ही ज्ञानोबरायांची कृपा आहे, देवाची ही कृपा आहे. आणि अक्षरांची ओळख झाली, ज्ञानोबरायांची कृपा झाली आणि ज्ञानोबरायांचा अक्षराचा भाव आहे तो भाव अंतःकरणामध्ये उतरला गेला, अंतःकरणामध्ये उतरला गेला आणि परिणाम असा झाला की तो भाव अंतःकरणामध्ये उतरला गेला आणि 1917 साली सद्गुरू जोग महाराजांनी वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना केली. काय? कारण ज्या वेळेस हे का मी सांगतोय लक्षपूर्वक ऐका, ज्ञानेश्वरीची कृपा, ज्ञानोबरायांची कृपा, ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर परिणाम काय होतो त्याची कृपा मी तुम्हाला समोर सांगतो. का जनाबाई म्हणतात वाचावी ज्ञानेश्वरी, का ज्ञानेश्वरी वाचावी? हा, कारण सगळ्यात महत्त्वाचं एक आहे, ज्या वेळेस सद्गुरू जोग महाराज अंतिम टप्प्यामध्ये आयुष्य संपलं, आयुष्य संपलं, अजान वृक्षाखाली ज्ञानेश्वरीचं पारायण करायला बसले. पारायण करायला बसल्यानंतर त्यानंतर साक्षात ज्ञानोबरायांनी येऊन त्यांच्या मस्तकावर हात ठेवला. गुरुनाम गुरु सद्गुरू जोग महाराजांच्या मस्तकावर हात ठेवला आणि त्यांच्या आयुष्याची 20 वर्ष वाढवली. किती? 20 वर्ष वाढवली सद्गुरू जोग महाराजांची. ही ज्ञानोबरायांची कृपा आहे, ही ज्ञानेश्वरीची कृपा आहे. बरं, ती 20 वर्ष वाढवली. सद्गुरू जोग महाराजांनी विचारलं, आता मी काय करू? तुम्ही माझं आयुष्य वाढवलंय, मी काय करू, काय करू, अरे काय करू, काय करतो? हा, ज्याप्रमाणे ज्ञान लोपलेलं होतं, लोपले ज्ञान जगी नेनती कोणी, काय, ज्याप्रमाणे ज्ञानोबरायांनी लोपलेलं ज्ञान जगाच्या हिताकरता उघडं केलं, त्या प्रकारे ज्ञानोबरायांनी आदेश दिला सद्गुरू जोग महाराजांना की आतापर्यंत जे लोपलेलं आहे, कुठं लोपलेलं होतं, कुठं लोपलेलं होतं? हा, काही ग्रंथांमध्ये नाही. कारण त्या काळामध्ये 1917च्या पूर्वीचा जर आपण काळ पाहिला तर त्या काळामध्ये विशिष्ट फड परंपरा होत्या आणि त्या फड परंपरेमध्ये हे सगळं ज्ञान हे सगळं लोपलेलं होतं आणि हे ज्ञान लोपलेलं होतं आणि त्या फड